मित्रांनो, आपण जर B.Com किंवा BBA पदवीधारक असाल तर आपल्यासाठी एक आनंद वार्ता आहे. नगर नियोजन आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था cidco महामंडळामध्ये करिअर करण्याची आपल्याला सुवर्ण संधी आहे. सिडकोतर्फे लेखा लिपिक या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याचा तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी हा 9 डिसेंबर 2023 पासून सुरू झालेला आहे आणि त्याचा अंतिम दिनांक आहे 8 जानेवारी 2024. म्हणजे अजूनही आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येतील. मित्रांनो, एक लक्षात असू द्या, ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने यासाठी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. एकूण लेखा लिपिक या संवर्गातील 23 पदे आहेत. मित्रांनो, यासाठीची वयोमर्यादा याप्रमाणे आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 40 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारासाठी 45 वर्षे, दिव्यांगासाठी 47 वर्षे, खेळाडू 45 वर्षे, माजी सैनिकासाठी 40 वर्षे अधिक त्याचा सेवेचा कालावधी आणि 3 वर्षे असा कालावधी आहे. दिव्यांग माजी सैनिकासाठी 47 वर्षे, अनाथ 45 वर्षे आणि EWS अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 45 वर्षे अशी कमाल वयोमर्यादा या पदांसाठी आहे. यानंतर मित्रांनो, यासाठी जी 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेणार आहे तर त्या ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप याप्रमाणे असणार आहे. एकूण 120 मिनिटाचा कालावधी या परीक्षेसाठी असणार आहे. मराठी विषयासाठी 25 गुण, इंग्रजीसाठी 25 गुण, आकलन क्षमतेसाठी 50 गुण आणि व्यावसायिक ज्ञान यासाठी 100 गुण अशी एकूण 200 गुणांची 200 प्रश्नांची परीक्षा असणार आहे. मित्रांनो, ही परीक्षा आपल्याला इंग्रजी किंवा मराठी माध्यमातून देता येणार आहे आणि जे कर्मचारी सिडकोचे आहेत त्यांना कमाल वयाची अट असणार नाही. आता यासाठीचं परीक्षा शुल्क याप्रमाणे आहे. राखीव प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क 900 रुपये अधिक GST 162 असे एकूण 1062 रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क, GST 180 रुपये, एकूण 1180 रुपये असे परीक्षा शुल्क असणार आहे. आणि माजी सैनिकांना कोणतेही परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही, हे आपण लक्षात घ्यावं. आणि एक लक्षात असू द्या की ही रक्कम जी आहे शुल्काची तर ती नॉन रिफंडेबल आहे, ती कोणत्याही परिस्थितीमध्ये परत होत नाही. आता ह्यासाठी वेतन श्रेणी किती आहे तर लेखालिपिक हे पद आहे तर S8 या श्रेणीमध्ये येत असते आणि त्याची वेतन श्रेणी आहे 25,500 ते 81,100.
अधिक महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे इतर देय भत्ते. आणि याच्यासाठी शैक्षणिक अर्हता आहे B.Com, BBA किंवा BMS with accountancy, financial management, cost accounting, management accounting आणि ऑडिटिंग यापैकी कोणतीही B.Com, BBA किंवा BMS यापैकी कोणतीही एक पदवी आणि कोणतीही अनुभवाची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे https://ibpsonline.ibps.in/cidcoacjun23/ या संकेतस्थळावर 8 जानेवारीपर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार असल्यामुळे आपण या वेबसाईटला वारंवार भेट देऊन आपण अपडेट घेत राहायचं आहे. आणि मित्रांनो, परीक्षा शुल्क भरलेल्या आणि पात्र उमेदवारांची यादी आपल्याला www.cidco.maharashtra.gov.in या वेबसाईटवर पाहत राहायची आहे. कारण जेव्हा तुम्ही परीक्षेला पात्र होणार आहात तेव्हा त्या पात्र उमेदवारांची यादी या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच अंतिम निकालही याच वेबसाईटवर सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर आपल्याला काही ऑनलाईन अर्ज भरताना जर काही अडचण आली तर अडचण आल्यास आपण https://cgrs.ibps.in/ या वेबसाईटवर आपण तक्रार नोंदवू शकता किंवा त्यासाठी आपल्याला 1800222366 किंवा 18001034566 या हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्याला येणाऱ्या अडचणीचं निरसन करून घेता येईल. मित्रांनो, आपण लवकरात लवकर यासाठी अर्ज करून घ्या, कारण 8 जानेवारीपर्यंत आपल्याला यासाठीचे अर्ज करता येणार आहे. बरं तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.